राम राम मंडळी, स्वातंत्र्य दिन विशेष भागात आपलं मनापासून स्वागत. मंडळी, आजच्या आपल्या या भागामध्ये आपण राष्ट्रध्वजाची माहिती घेणार आहोत, जनगणमन आणि वन्दे मातरम् याचा अर्थ पाहणार आहोत. त्याचप्रमाणे या स्वातंत्र्य लढ्यामध्ये शब्दांनी शस्त्र म्हणून कसं काम केलं तेही पाहणार आहोत. मंडळी, या आधीचे आपण माझे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते अवश्य पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. चला तर मग आजच्या या स्वातंत्र्य दिन विशेष भागाला सुरुवात करूया. स्वातंत्र्य दिवस हा प्रामुख्याने संबंधित देशाच्या राजकीय स्वातंत्र्य दिवसाला संबोधलं जातं. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, स्वतंत्र झाला. म्हणूनच हा दिवस आपण उत्साहात, आनंदात आणि अभिमानाने साजरा करतो. मातृभूमीला स्वतंत्र करण्यासाठी जीवाचं रान करणाऱ्या, आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या अशा असंख्य ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांना आपण या दिवशी आदरांजली वाहतो. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस या महापुरुषांच्या नेतृत्वाखाली अनेकांनी या स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. शेवटी 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वराज्याचं हे स्वप्न सत्यात उतरलं. भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही देश आहे. आपल्या या देशामध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक विविधता आहे आणि त्यामुळेच विविधतेत एकता हे आपलं वैशिष्ट्य ठरलं. भारताने तंत्रज्ञान, विज्ञान, शेती, शिक्षण अशा विविध क्षेत्रांमध्ये प्रगती केली आहे आणि आता भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या अस्मितेचं प्रतीक असलेला तिरंगा 22 जुलै 1947 रोजी घटना समितीच्या बैठकीत भारताचा अधिकृत राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकृत करण्यात आला. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद, सरोजिनी नायडू, सी राजगोपालाचारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या राष्ट्रध्वज समितीचे सदस्य होते. मच्छलीपट्टणमजवळ जन्मलेल्या शेतकरी आणि स्वातंत्र्य सेनानी असलेल्या पिंगली व्यंकय्या यांनी या राष्ट्रध्वजाची रचना केली आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी या भारतीय राष्ट्रध्वजाच्या रचनेचं महत्त्व चांगल्या प्रकारे विशद केलं आहे. ध्वजात तीन समान आडव्या पट्ट्यांची रचना केली आहे. वरच्या पट्ट्यात गडद केशरी रंग आहे. या रंगातून धैर्य आणि त्यागाचा बोध होतो. मधल्या पट्ट्यात पांढरा रंग आहे. या रंगातून प्रकाशाचा, सत्य, शांती आणि पावित्र्याचा बोध होतो. तिसऱ्या पट्ट्यामध्ये गडद हिरवा रंग आहे. हा रंग निसर्गाशी, भूमीशी असलेलं नातं दर्शवतो. त्याचप्रमाणे समृद्धी देखील दर्शवतो. अविरत श्रमाचं प्रतीक आणि सागराची अथांगता दाखवणारं निळ्या रंगाचं अशोकचक्र.
याला 24 आऱ्या असतात. उंचावर फडकणारा हा तिरंगा आपल्या सर्वांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेमाची जाणीव निर्माण करतो. लहानपणापासून आपण राष्ट्रगीत ऐकत असतो, गात असतो, पण त्याचा अर्थ आपल्याला ठाऊक नसतो. चला तर मग राष्ट्रगीताचा अर्थ समजून घेऊया.
रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेल्या राष्ट्रगीताचा हा अर्थ. सर्व लोकांच्या अंतःकरणाचा तू स्वामी आहेस, भारताच्या भाग्याचा तू निर्माता आहेस, तुझा जय जयकार असो. तुझ्या नामस्मरणाने पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा, द्राविड, ओरिसा, बंगाल सर्वांची हृदय उचंबळून येतात. तुझ्या नावाचा प्रतिध्वनी हिमालय आणि विंध्य पर्वतातून उमटतो. तुझे नाव गंगा यमुनेच्या प्रवाह संगीतात मिसळते. हिंदी महासागराच्या लाटा तुझेच नामगान करत असतात. हे सारे तुझेच शुभाशीर्वाद मागतात, तुझ्याच विजयाची कथा गात असतात. जनतेचे कल्याण करणाऱ्या भारताच्या भाग्यविधात्या, तुझा त्रिवार जय जयकार असो.
बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेलं वन्दे मातरम् ऐकूया.
मातेला, मातृभूमीला मी वंदन करते, जिच्यावर विपुल पाणी आहे, जिच्यावर उत्कृष्ट फळं आहेत, चंदन वृक्षांच्या रांगांनी जिचा परिसर शीतल झाला आहे आणि निरनिराळ्या परिपक्व धान्याने जिचा वर्ण काळा सावळा भासत आहे, अशा त्या मातृभूमीला मी वंदन करते. धवलचंद्र प्रकाशामुळे जिच्यावर रात्री प्रसन्न झालेल्या आहेत, विकसित फुलांनी बहरलेल्या वृक्षांच्या रांगाने जी सुशोभित झालेली आहे, जिचे हास्य प्रसन्न सुंदर आहे, तसंच जी अत्यंत मधुर भाषण करणारी आहे, अशा त्या सर्वांना सुख देणाऱ्या आणि सर्वांच्या इच्छा पूर्ण करणाऱ्या मातेला मी वंदन करते.
वन्दे मातरम् हे दोनच शब्द, पण क्षेपणास्त्रापेक्षाही ते दाहक ठरले. त्यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करून सोडलं. पुष्पहार गळ्यात घालावा तसा अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी फासाचे दोर हसत हसत आनंदानं गळ्यात घातले आणि वन्दे मातरम् म्हणत ते हुतात्मे झाले. वन्दे मातरम् हे दोन शब्द त्यांनी किती परिणाम साधला हे आपल्या लक्षात आलंच असेल. शब्द ही आपली संपत्ती आहे. शब्द रत्न आहे, शस्त्र आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये शब्दांनी शस्त्र म्हणून कसा उपयोग केला, शस्त्र म्हणून ते कसे वापरले गेले हे आता आपण पाहणार आहोत. तुकाराम महाराजांनी म्हटले, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू. शब्दची अमुचा जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. चले जाओ हे दोनच शब्द महात्मा गांधीजींनी उच्चारले आणि ब्रिटिशांना आपल्या या देशातून चालतं व्हावं लागलं. चले जाओ हे दोन शब्द म्हणजे बंदुका नव्हत्या, तोफा नव्हते, बॉम्ब नव्हते, पण या दोन शब्दांनी महासंहारक शस्त्रांपेक्षाही जास्त परिणाम घडवला हे तुम्ही लक्षात घ्या. Do or die, जिंकू किंवा मरू या वाक्याने सारा देश पेटवला. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा या सुभाषबाबूंच्या वाक्याने सारी तरुणाई पेटून उठली. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच अशी सिंहगर्जना टिळकांनी केली आणि ब्रिटिशांना दे माय धरणी ठाय करून टाकलं. फासावर चढतानाही इन्कलाब जिंदाबाद हे शब्द उच्चारून भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांनी ते अजरामर केले. 1857च्या उठावापासून ते स्वातंत्र्य लढ्यापर्यंत, त्यानंतरच्या चळवळीपर्यंत साऱ्यांनी जनजागरणाचं काम केलं आणि त्यांचं मुख्य शस्त्र होतं ते म्हणजे शब्द. मेरी झाशी देंगा नाही असं म्हणत झाशीच्या राणीने मृत्यूला कवटाळलं. शाहीर अमर शेखांपासून ते शाहीर साबळ्यांपर्यंत अनेकांनी लोकांना जागृत करण्याचं काम केलं. साने गुरुजींपासून ते वसंत बापटांपर्यंत, बॅरिस्टर नाथ पैंपासून आचार्य अत्र्यांपर्यंत साऱ्यांनी आपल्या शब्दांनी लोकांना जागृत केलं आणि त्यांच्या मनामध्ये राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटवली.
राष्ट्रभक्तीचा विषय आला, स्वातंत्र्य लढ्याचा विषय आला तर कुसुमाग्रजांच्या गर्जा जय जयकार या कवितेचा उल्लेख केल्याशिवाय हा विषय पूर्णच होऊ शकत नाही.
श्वासानोजा वायू संगे ओलांडुनी भिंत, अन आईला कळवा अमुच्या हृदयातील खंत. सांगा वेडी मुले तुझी ही या अंधारात, बद्ध करानी अखेरचा तुझ करती प्रणिपात. तुझ्या मुक्तीचे एकच होते वेडपरी अनिवार, तयांना वेडपरी अनिवार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. कशास आई भिजविशी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. सरणावरती आज आमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालातून भावी क्रांतीचे नेते. लोहदंड तव पायामधले खळाखळा तुटणार, आई खळाखळा तुटणार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार.
विविध तुरुंगात खितपत पडलेल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांना या कवितेने जगण्याचा उद्देश दिला, प्रेरणा दिली. आमच्या सरणामधून देखील नवीन क्रांतिकारक जन्माला येतील हा धगधगता आशावाद दिला. साक्षात मृत्यूनंही अचंबित होऊन तोंडात बोटं घालावीत असे हे शब्द, अशी ही भाषा, आपली मराठी भाषा. मंडळी, आजच्या या स्वातंत्र्य दिन विशेष भागात आपण इथेच थांबूया. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया बोलू ऐसे बोलच्या पुढच्या भागात. तोपर्यंत राम राम.